मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. निसर्गाचा समतोल साधण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये वृक्षप्रेम वाढवण्यासाठी आयडीबीआय बँक शाखा म्हसवडतर्फे क्रांतीवीर शाळेत विविध प्रकारच्या रोपांचे वृक्षारोपण करण्यात आले आहे. आयडीबीआय बँक शाखा म्हसवडतर्फे सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून निसर्गाचा समतोल राखण्यासाठी क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवड येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर, आयडीबीआय बँक म्हसवड शाखाधिकारी वैभव मंडले, दीपाली पाटील, संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. निसर्गाचा समतोल राखण्यासाठी, प्रदूषण कमी करण्यासाठी, दिवसेंदिवस वाढणाऱ्या तापमानाचे नियमन करण्यासाठी तसेच विद्यार्थ्यांमध्ये वृक्षप्रेम वाढवण्यासाठी वृक्षारोपण ही काळाची गरज असल्याचे बँक शाखाधिकारी वैभव मंडले यांनी सांगितले. या निमित्ताने क्रांतीवीर शाळेच्या प्रांगणात शेवगा आणि इतर विविध रोपांची लागवड करण्यात आली. संस्था अध्यक्ष विश्वंभर बाबर आणि सुलोचना बाबर यांच्या हस्ते मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी बँक कर्मचारी यांच्याबरोबरच क्रांतीवीर संकुलातील शिक्षक, विद्यार्थी वृक्षारोपण उपक्रमात सहभागी झाले होते. यावेळी बँक कर्मचारी प्रतीक कोकरे, रमण पडघम, बिकी रॉय, सागर पाटील, नारायण त्रिगुणे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. उपस्थितांचे पूनम जाधव यांनी आभार व्यक्त केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.